Eighty nine Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्र हो, आज देखील कालच्या प्रमाणेच माल आला आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे की मी जो उभा राहिलो आहे तो कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य रोडवर या ठिकाणाहून तुम्हाला कमान देखील दिसते आहे की या मुख्य बाजार समितीच्या रोडवर मी उभा आहे. तर आज देखील अंदाजे एक सहाशे गाड्याची आवक असून नेहमीप्रमाणेच या ठिकाणी माल आलेला आहे. मित्र हो, आज या ठिकाणी आलेल्या शेतकऱ्यांना मी आज थोडाफार इंटरव्ह्यू घेणार आहे. तर आपण आज काही शेतकऱ्याबरोबर बातचीत करूया. नमस्कार शेतकरी राजे,
नमस्कार.
काय कांदा कुठल्या गाव कुठल्या गावून आणलाय?
दौंड काळेवाडी,
बरं, काय नाव आपलं?
विजय भानुदास गवळी.
किती आणलाय कांदा?
कांदा आणलाय पंचवीस गोण्या.
बर, काय म्हणजे नवीन माल आहे का जुना आहे?
जुना आहे जुना.
बर, याच्या आधी कधी आणला होता?
त्याच्या आधी आठ आठ तारखेला आणला होता की गेला साठ बासष्ट रुपये.
कसा गेला? बर बर, किती एकर कांदा आहे तुमचा?
कांदा होता की तीन एकर सगळा.
बर, तीन एकराला म्हणजे एकरी काय खर्च आहे तुमचा कांद्याचा?
एकरी होतं की लाख सव्वा लाख रुपये खर्च तसं.
बरं, या कांद्याची लागण कधी केली होती?
या कांद्याची लागण अं, डिसेंबर शेवट केली ती गेल्या वर्षी
डिसेंबर म्हणजे तेवीस सालामध्ये,
दोन हजार तेवीस
तेवीस सालामध्ये.
तेवीसला तेवीस सालामध्ये.
हा,
बरं बरं, मग आता या वर्षी म्हणजे तुम्ही कांद्याच्या भावामध्ये समाधानी आहे का नाही?
आता चालू वर्षी तर आहे समाधानी थोडस.
बर,
सुरुवातीला नव्हतं.
सुरुवातीला नव्हतं.
सुरुवातीला काय काय परिस्थिती होती सुरुवातीला?
सुरुवातीला वीस बावीस.
काय आपलं नाव?
राजेंद्र दत्तू बर्डे,
हा, कुठलं गाव?
दौंड तालुका काळेवाडी गाव.
बर, काय वाटतंय सध्या कांद्याच्या दराबद्दल काय काय वाटतंय?
आता सध्या बरं इथं, पण ह्याच्या आधी फार बेकारी झाली सुरुवातीला.
कधी सुरुवातीला म्हणजे कधी?
अं, आठव्या आठव्या नवव्या महिन्यात,
हा, काय कशामुळं वाढलेत वाटते कांद्याचे दर?
जून जुलैला हे इलेक्शनमुळं.
इलेक्शनमुळं भाजपला बिया सुटले, आता पडतंय काय सरकार म्हणून आपलं कांद्यात कसर काढून
काय?
हा, त्यांनी खासदारकीला पाहिले काय झाली ती परिस्थिती,
त्यांनी खासदारकीला पाहिलं काय झालंय.
हा, म्हणजे मला एक सांगा, आता सध्या भाजप सरकारची धोरणं शेतकऱ्याविषयी कशी वाटते आपल्याला?
हा,
एकदम चुकीची.
एकदम चुकीची नालायक धोरण आहे, चुकीची नाही नालायक धोरण.
काय म्हणजे काय यामध्ये आज सध्या?
बाय कांद्याचं बाजार वाढलं की दुसरीकडून कांदा मागावतात, बरोबर आहे की नाही?
हा, बर बर,
दुधाचं रेट चाळीस हजार चाळीस रुपये लिटर होतं पहिलं,
दुधाचं रेट.
हा
आता पंचवीस रुपये लिटर.
हा हा,
खुराकाचा बाजार बावीसशे रुपयाला गोणी झाली, पहिले बाराशे रुपयाला होती.
मला सांगा, अ,
म्हणजे त्यांचं त्यांचं घ्यायचं म्हणलं की डबल रेट झाले आणि आमचं द्यायचं म्हणलं की निम्याने कमी होत्यात.
सध्या भाजप सरकारनं सर्व क्षेत्रामध्ये सर्व आघाड्यावर अ, प्रगती केली असल्याचं दिसत आहे. मग अ, तुम्हाला पी एम किसान योजना चालू केलेली आहे.
ती त्यांना दिसती प्रगती, आपल्यासारख्याला नाही दिसत.
त्यांनी जी प्रगती केली ना
हा.
त्यांच्या फायदे.
ती फक्त पक्ष फोडाफोडीचीच प्रगती त्यांच्या बाबतीत, दुसरी काय प्रगती नाही.
दुसरी काय प्रगती राव शेतकऱ्यांविषयी
हम्म. अ, मामा, तुम्हाला काय वाटतंय भाजप सरकारबद्दल?
आम्हाला आता आमचं ते लय अवघड झाले.
का?
सुरुवातीला कांदा काढला ना अठरा बावीस नि गेलता, आता तरी थोडं बरं आहे, पण तेव्हा पैशाची गरज होती, कांदा गेला उडून.
हा हा. मला सांगा, तुम्ही वर्षभर तुमचा जुना कांदा आहे का नवीन?
आता जुनाच आणलाय, संपला आता.
बर, मग गेले दोन तीन वर्ष कांद्याला भाव कसा होता तुमच्या इकडं?
गेल्या दोन तीन वर्षी एक वर्ष पदर खर्च झालता, दुसऱ्या वर्षी बराबरी झाली ना, आता थोडं बरं आहे.
बर बर बर. मग एकूणच भाजप सरकारचं धोरण कसं वाटतंय?
एकूण भाजप धोरण जर राहिले तर म्हातारी माणसं सगळी मारत्यात.
बर, मग या सरकारनं इंडिया डिजिटल केला, दळणवळण फास्ट केलं, लाडक्या बहिणीचं पैसे देखील आता घरोघरी पोचवलेत. मग शेतकऱ्यांना पीएम किसान सुद्धा देते. मग हे सरकार अ, शेतकऱ्यासाठी चांगलं आहे असं बऱ्याच लोकांचं मत आहे.
त्यांना दिसतंय.
तुम्ही पीएम किसानचं महिलांचं पैशाचं सांगताय, पण तुम्ही खताचा रेट विचारित नाही.
हा
खताचे गोणी दोन हजार चौदा साली पाचशे रुपयाला होते, ते आज बावीसशे रुपयाला आहे.
हा बावीसशे रुपये.
याची तुम्ही विचारपूस केली पाहिजे.
टेम्पो शंभर रुपयाला होता, पाचशे रुपयाला झाला आता.
हा, तुमचं बर, कुठलं गाव तुमचं?
आम्ही दौंड तालुका,
बर.
दौंड तालुका काळे.
आमच्या तुतारीच लागणार,
होय.
हा ना होय.
शंभर टक्केच लागणार.
नाही नाही, भाजप सरकारची जी धोरणं आहेत
नाही नाही तेच ना,
हा
अ, ती अ, शेतकरी हिताची वाटत नाहीत का?
अजिबात नाही.
नाही नाही, एक नाही हिताचे, शेतकरी हिताचं एक नाही दोन.
हा हा.
की
या तुम्हाला कोणचं वाटतं शेतकरी हिताचं, तुम्हाला कोणचं वाटतं?
नाही, आता त्यांनी त्यांचं जे आता दळणवळण चांगलं केलंय, पीएम किसान अनुदान वगैरे चांगलं ज- म्हणजे सरकारनं.
हा हा अहो दळण
अहो त्यांनी ना हे महिलांसाठी अनुदान दिलं का,
दळणवळणापासून शेतकऱ्याचा
हा
म्हणजे हे लाडक्या बहिणीचं, पण ह्यांनी शेतकऱ्यांचं आहे ना कृषी खात्याचे ह्याचे सगळे अनुदान बंद केले.
हा हा. आता डायरेक्ट अकाउंटला अनुदान देते म्हण अशी जाहिरात आहे.
कशाचं अनुदान सोडले तुम्ही सांगा की ट्रॅक्टर बिक्टर सगळे अनुदान बंद झाले अवजाराचे ह्याचे.
कशाचं आलंय? सगळे अनुदान स्थगित केलं त्यांनी, बंद केलं सगळे.
अहो गॅस गॅस केवढ्याला होता?
हा
गॅस केवढ्याला होता आता केवढ्याला झाला या?
हा पाचशे रुपयाने गॅस होता, आता नऊशे
हा हा.
पाचशे रुपयाला गॅस आता नऊशे ना अकराशे रुपयाला गॅस झालाय,
रुपयाला.
तेल डबा सोळाशेचा बावीसशेला झाला.
होय.
बावीसशेला झाला.
मला सांगा आता, अ, सध्या राज्यामध्ये अ, भाजप सरकार हाय असं ठेवायचं आहे का बदल करायचा आहे मग?
आता कशाला ठेवायचे?
आणि लगे बदलून टाकायचं बासात,
गरज पवार साहेबांची आता महाराष्ट्राला,
हा हा.
लगे बदलायचं.
महाराष्ट्राला गरज
महाराष्ट्राला गरज फक्त पवार
आता गरज आपली.
आता पवार साहेबांची
साहेबांची.
बर बर. तर मित्र हे होते शेतकरी
महाराष्ट्राचं
सात बारा कोरा व्हायचा नाही.
हा.
की अ, त्यांनी दौंड अ, तालुक्यातून अ, कांदा विक्रीसाठी सोलापूरच्या बाजार समितीमध्ये आणला असून अ, त्यांनी अ, भाजप सरकारची धोरणं ही शेतकरी हिताची नसल्याचं अ, म्हटलं असून भाजप सरकारकडून अ, त्यांना बऱ्याचशा अपेक्षा होत्या, परंतु अपेक्षा भंग झाला असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
दौंड तालुका काळेवाडी, काळेवाडी कुठं अपेक्षा नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.